हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्लॉगमध्ये. तर आता चहा वगैरे घेऊन झालेला आहे, कपडे आणि स्वयंपाक वगैरे सर्व आवरले. त्याच्यानंतर म्हटलं लाडूचे कपडे खूपच विस्कटलेले होते, कपाट आवरून घ्यावा. तर तो झोपलेला होता, त्याच्यामुळे मी कपाट आवरायला काढलं, पण तो तोपर्यंत उठला होता. आणि बघा त्याच्यानंतर लगेच त्याची दीदी त्याला घेऊन आली माझ्या.
हेअरस्टाईल चेंज केली. लाजलं लाजलं लाजलं. बाबू इकडे बघ ना, इकडे. दीदी का करती, का करती दीदी?
दुपारच्या वेळी त्याचे पप्पा आले होते जेवण करायला, कारण ते घरीच येतात जेवण करायला कंपनीतून. तर बघा त्यांनी येताना कुल्फी आणली होती, तर लाडूला कशी खाऊ घातली, कारण ऊन होतं ना, आता गरमी पण वाढली, म्हटलं देऊन पाहा फर्स्ट टाईम. तर मग त्याला पण खूप आवडली, तर तो घ्यायलाच बघतोय. नंतर म्हटलं थोडी थंड करून म्हणजे वाटीत मेल्ट झाल्यावर देऊन बघू, तर ती पण त्यांनी खाल्लेली आहे. आणि फर्स्ट टाईमच दिली होती ना, तर त्याला आवडली होती, मावा कुल्फी होती.
गुड बॉय तू. अचानक कोण? अचानक कोण?
त्याच्यानंतर त्याच्या पप्पांनी आणले होते खरबूज आणि अननस. तर मग खरबूज वगैरे कापून दिलं, कारण रिधीला पण खायचं होतं अननस. तिनेच ऑर्डर दिलेली होती, पप्पा अननस घेऊन या, आणि मी खरबूज आणायला लावलं होतं. तर बघा खरबूज कापस तर लाडूला दम नव्हता.
हॅलो फ्रेंड्स, तर आज आणलेला आहे भाजीपाला. तर चला मी तुम्हाला दाखवते काय काय भाजीपाला आणलेला आहे तो. नंतर मी लाडूला झोपी लावलं आणि स्वयंपाकाची तयारी करण्यासाठी किचनमध्ये गेले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण करा. तर मला तिथं जिलेबी दिसली, जिलेबी माझी फेवरेट आहे. Thanks for watching.